New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
काल गडहिंग्लज उत्तूर विधानसभा मतदारसंघातील मतदार इचलकरंजीत वास्तव्यात आहेत. या कालावधीमधील मतदारांचा इचलकरंजीत विजय संकल्प मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी राष्ट्रवादी इचलकरंजी जिल्हा शहराध्यक्ष विठ्ठल चोपडे, वस्त्रोद्योग महामंडळाचे अध्यक्ष अशोक स्वामी, अमृतमामा भोसले, पुंडलिकभाऊ जाधव यांनी मनोगत व्यक्त केलं. मंत्री मुश्रीफ यांनी विधानसभा निवडणूक दोन प्रवृत्तींची आहे. एका बाजूला जात धर्म न बघता काम करणारा, विकासासाठी झोकून देणारा आणि सदाशिवराव मंडलिक यांचं नेतृत्व समर्थपणे पेलणारा, तर दुसऱ्या बाजूला विरोधकांना तुरुंगात घालून आपण आमदार होऊ शकतो हे स्वप्न पाहणारा, राधानगरी आणि भुदरगडमधील संजय गांधी निराधार योजनेच्या तक्रारी करणारा, तत्कालीन पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्यावर दबाव आणून चार हजार पेन्शन बंद करणारा, शाहू महाराजांनी दिलेली शंभर एकर जमीन शेतकऱ्यांकडून काणूर घेणारी प्रवृत्ती आहे. मी पस्तीस वर्षे शरद पवार यांच्यासोबत सुखदुःखात राहिलो. या कालावधीत सार्वजनिक विकास कामांचा धडाका लावला. सुमारे सातशे पन्नास देवालयं बांधली. संजय गांधी निराधार योजना, बांधकाम कामगार यासह अन्य योजना गरिबांपर्यंत पोहोचवल्या. आलेल्या कठीण प्रसंगामुळे चर्चा करून निर्णय घेतला, अन्यथा शरद पवार यांना सोडून कधी गेलो नसतो. मात्र मागील निवडणुकीवेळी देवेंद्र फडणवीस तत्कालीन मुख्यमंत्री असताना त्यांच्याकडून त्यानं अनेक बदल्या करून घेतल्या, निधी आणला आणि नंतर अपक्ष निवडणूक लढवली. त्यामुळं अशा प्रवृत्तीला येत्या निवडणुकीत असं संपवा की पुन्हा त्यानं डोकं वर काढलं नसलं पाहिजे, असं आवाहन केलं. मेळाव्यास भैया माने, सदाशिव उपासे महाराज, युवराज पाटील, विलास गाताडे, अंबरीश घाटगे, युवराज पाटील, तौफिक मुजावर, श्रीकांत कांबळे उपस्थित होते.